श्रोतेहो, आपण ऐकत आहात Akashwani Parbhani केंद्राचे कार्यक्रम. 6:05 झाली. प्रसारित करत आहोत नमस्कार Parbhani अंतर्गत विचारशलाका. आज ऐकूयात Sevabhav याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
वसा घेतला ज्याने सेवेचा, धन्य जाहला तोची नर देशाचा. जीवनात सर्वाधिक महत्त्व कशाला असा जर कोणी प्रश्न केला तर त्याचे उत्तर अगदी सहजच मिळते. त्याचे समाधान म्हणजे सेवा होय. श्रद्धेने केलेली सेवा ही त्या माणसाला बरेच काही साध्य करून देणारी ठरते. आई वडिलांची सेवा, थोरा मोठ्यांची सेवा, गोरगरिबांची सेवा, दीनदुःखितांची सेवा, समाज व राष्ट्रासाठी विविध माध्यमांनी दिलेले योगदान, या सर्व गोष्टी सेवा या दोन अक्षरी शब्दात दडलेले आहेत. सेवेमुळे मानवी जीवन यशस्वी तर ठरतेच, पण त्यामुळे परोपकाराचे कार्य घडते आणि एक प्रकारचे समाधान लाभते. सेवा भावना ही अंतर्मनाचा आधारस्तंभ असावा. सेवा भावनेमुळे मानवी जीवनात शाश्वत सुखाची उपलब्धी होते आणि जीवन धन्य बनते. सेवेमुळे माणसातील अहंभाव नाहीसा होतो, गर्व संपतो. सेवेकरी समाज हे त्या राष्ट्राचे भूषण मानले जातात. अंतरंगात दडलेल्या अनिष्ट स्वार्थ वृत्तींचा त्याग करून निर्मळ अंतःकरणाने समाजाची निष्काम सेवा करणारे सुजन आज किती प्रमाणात आढळतील? कदाचित याचे प्रमाण फारच कमी असेल. सेवा म्हणजे मानवतेचा खळाळणारा झरा होय. सेवा म्हणजे जीवनाचा प्रवास पैल तीरावर जाण्याकरिताची एक प्रकारची सोपान रेषा आहे. सेवा कोणाची करावी? ज्या मात्या पित्याने जन्म दिला, सर्व प्रकारची दुःखे सहन करून आम्हास लहानाचे मोठे केले आणि आज देखील ते निस्वार्थ भावनेने अगदी मनापासून आपल्या मुलाबाळांची आणि कुटुंबाची सेवा करतात. कोणत्याही प्रकारचा स्वार्थ भाव न ठेवता सर्व काही आपल्या मुलाबाळांसाठी अर्पण करतात. अशा जन्मदात्या आई वडिलांची सेवा करणे हा तर प्रत्येक माणसाचा धर्म आहे, कर्तव्य आहे. आयुष्यभर कष्टांचे ओझे वाहत आपल्या मुलाबाळांचे संगोपन करणारे ते मांगल्याचे मूर्त रूप आहेत. म्हणूनच उपनिषदामध्ये म्हटले आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. आई ही आमची देवता आहे, पिता हे आमचे देव आहेत. ते देणारे असतात, सतत देत राहतात म्हणून देव आहेत. अशा मात्या पित्यांची मनोभावे सेवा करणे हे मुला मुलींचे आद्य कर्तव्य. आई वडिलांच्या सेवेपोटी आपले समग्र आयुष्य वेचणारे आदर्श पुत्र धन्य होत. मात्या पित्यांच्या सेवेमुळे श्रावणबाळ अजरामर ठरला. परमेश्वरा अगोदरच मात्या पित्यांची शुश्रूषा करणारा धन्य तो भक्त पुंडलिक. खऱ्या अर्थाने ही संपूर्ण धरती केवळ उठून दिसते, शोभून दिसते त्या मातृपितृ भक्तामुळे. संत सुधारकांनी सर्वसामान्यांना सन्मार्गावर आणण्याकरिता सेवा भावनेने आपले सर्वस्व अर्पिले. संत सुधारक हे खरे अर्थाने समाजसेवक आहेत. त्याबरोबरच शूरवीरांनी प्रजेवरील अन्याय दूर करण्यास्तव प्राणांचे बलिदान दिले. खऱ्या अर्थाने ते भारत मातेचे खरे समाजसेवक आहेत, राष्ट्रभक्त आहेत. जनसेवेला अंगीकारून जे जे अहोरात्र जगले त्यांची यशोगाथा आज देखील मोठ्या प्रमाणात गायली जाते. शास्त्रात म्हटले आहे, कोण जीवती अस्मिन लोके स्व उदर पूरणाय परंपरार्थे यह जीवती स एव जीवती. खऱ्या अर्थाने या जगामध्ये स्वतःच्या उदरभरणासाठी कोण जगत नाही? जगणारे असे खूप आहेत स्वार्थाकरिता, पण परमार्थ हाच ज्याचा स्वार्थ असतो अशा प्रकारचे लोक फार तुरळक सापडतात. आचार्य भर्तृहरी आपल्या सुभाषितातून सांगून जातात, सेवा धर्म परम गहनो योगी नामप्यगम्य. सेवा धर्म अतिशय कठीण आहे, योगी जनांसाठी सुद्धा अगम्य आहे. अशा या सेवेचा वसा घेऊन मानवी जीवन यशस्वी करणे हा प्रत्येकाचा धर्म आहे. आज समाजातून, राष्ट्रातून सेवाभाव संपत चालला आहे. केवळ स्वार्थापोटी, धनाच्या लालसेपोटी आज प्रत्येक जण अनाठाई मार्गाने पैसा मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण पैशाचा मूलाधार हा आनंद असतो आणि या आनंदाची प्राप्ती सेवा भावनेशिवाय होऊ शकत नाही. सेवा भावनेचा वसा घेऊया आणि जीवन आपले धन्य बनवूया.
नमस्कार Parbhani अंतर्गत विचारशलाका या कार्यक्रमात सेवाभाव याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार आपण ऐकलेत. विचारशलाका हा कार्यक्रम आकाशवाणीच्या Parbhani केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.